नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सकाळी सकाळी माझी बघा देवपूजा करून झाली. माझ्या मोगऱ्याच्या झाडाला भरपूर फुलं येतात आणि गोकर्णीच्या वेलाला सुद्धा भरपूर फुलं येतात. त्याच्यामुळं मी आज देवापुढं फुलांचं स्वस्तिक काढले. सकाळी सकाळी अशी देवपूजा केली की देवघराकडं बघितलं की खरंच छान वाटतं, प्रसन्न वाटतं. रोजच मी अशी पूजा करते. मी गणपतीच्या डेकोरेशनसाठी माळा आणल्या होत्या, त्यानंच देवघराचं थोडंसं डेकोरेशन केलं आहे, थोडी सजावट केली. बघा, मी घातली आहे नवीन चूल. आता ही चांगली वाळली, आता ह्याला एक फायनल हात द्यायचा आहे. चुलीवरचं मटण चिकन खायचं आहे म्हणून चूल घातली आणि ह्या चुलीवर मी तुम्हाला रेसिपी पण बनवून दाखवणार आहे. तर बघा, ही चूल परत एकदा सारवून घेतली आणि आता चूल पेटवायला तयार झाली. पहिली सुरुवातीला चुलीची पूजा करून घेते. आमच्याकडं नवीन चूल घातली की चुलीची पहिली पूजा करून घेतात आणि नंतर काहीतरी सुरुवातीला गोड बनवतात.
चांगलं कडक ऊन पडलंय म्हणून बघा माझं चाललंय शेंगा शिजवायचं. इकडं वल्या शेंगा भाजायला धुवून सुकवायला ठेवल्यात. पाऊस होता त्याच्यामुळं शेंगाला माती लय होती. अशी मोठी चूल करून शेंगा शिजत ठेवल्यात मोठ्या पातेल्यात. निम्म्या अर्ध्या शिजत आल्यात शेंगा. एवढ्या शेंगा शिजायला कमीत कमी 2-2.5 तास लागतात. तर मी आज जेवणात आंबरस चपाती बनवणार आहे. आता आंब्याचा सीझन संपत आलाय, पण अजून बाजारात आंबे भेटतात म्हणून बाजारातून आंबे आणलेले. तर म्हणलं चला आज आंबरस चपाती बनवूया. तर सुरुवातीला आंबे स्वच्छ धुवून घेते. गेले काही दिवस घरचे आंबे होते त्याच्यामुळं मी हातानं आंबं पिळूनच रस बनवायची आणि मला पारंपरिक पद्धतीने बनवलेलाच रस खायला चांगला वाटतो. पण ही बाजारातलं आंबं आहेत म्हणून म्हटलं नवीन पद्धतीनं आंब्याचा रस बनवून बघूया. तर मी हे आंबं सोलून घेणार आहे आणि चाळणीवर ह्या आंब्याचा रस बनवणार आहे. तर बघा सगळं आंबं सोलून घेतलेत आणि चाळणीवर आता ह्याचा रस बनवून घेते. बघू तर पहिल्यांदाच मी असा चाळणीवर रस बनवते, खायला कसा लागतोय ते बघूया. तर ह्याच पद्धतीने सर्व आंबं चाळणीवर खिसून घेते. बघा इथं माझं 6चे 6 आंब रस करून झाले. पिठी साखर घालते, थोडीशी जायफळ वेलची पावडर घातली, चवीपुरतं मीठ घालते. मीठ घातलं की आपला आंबरस खायला छान लागतो. तर बघा रस करून झाला. बघा मी इथं पक्ष्यांसाठी दाणं पाणी खायसाठी अशा बॉटलमध्ये गहू घालून ठेवलेत. एका बाटलीत गहू घातलेत आणि एका बाटलीत पाणी ओतलंय. आता पावसाळा आहे तरी चिमण्या ह्या बाटलीतलं गहू दाणं खात्यात. सकाळी सकाळी पक्षी पण येऊन ह्या बाटलीतलं गहू खात्यात. पावसाळ्याच्या दिवसात पक्ष्यांना रानात काही खायला नसतं, म्हणून आपण जर असं थोडंफार धान्य पक्ष्यांसाठी खायला ठेवलं तर पक्षी येऊन खाऊन जातील, त्यांच्यासुद्धा पोटाला दाना पाणी मिळेल. आपल्या अंगणात घराच्या अवतीभोवती अशी पक्ष्यांची किलबिल ऐकली की आपल्यालासुद्धा भारी वाटतं. असं दाणं किंवा पाणी ठेवलं की पक्षी येऊन छान किलबिल करत बसतात.
तर बघा, इथं मी अर्धा तास अगोदर गव्हाची कणिक मळून ठेवली होती. आता मी चपात्या बनवणार आहे. चपात्या चांगल्या मऊ लुसलुशीत होण्यासाठी आणि चपात्या टम्म फुगण्यासाठी कणिक अर्धा तास अगोदर मळून ठेवायची.
आणि कणिक
मळताना चांगली जोर लावून दाबून दाबून मळायची, म्हणजे चपात्या चांगल्या मऊ लुसलुशीत होत्यात आणि चपात्या टम्म फुगत्यात व चपात्या दिवसभर ठेवल्या तरी वाळत नाहीत. तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. चपात्या लाटून घेतल्या आणि माझ्याकडं ना 2-3 पोळ्याचं पुरण शिल्लक होतं. मला पुरणपोळीसोबत आंबरस खायला खूप आवडतो, म्हणून मी पुरणपोळ्या लाटून घेणार आहे. 2 पोळ्या अगोदर लाटल्यात आणि आता ही शेवटची पोळी लाटून घेते.
सकाळी मी वांग्याची भाजी केली होती. आमच्यात वांग्याची भाजी किंवा गवारीची शेंग रसन चपातीवर खायला सगळ्यांनाच आवडते. तर बघा, मस्त असं जेवण तयार झालं. मी तुम्हाला मगाशी दाखवलंच, पुरण शिल्लक राहिलेलं, पोळ्या पण केल्यात. मला पुरणपोळी आणि रस खायला लय आवडतो. आता मी थोड्या वेळाने जेवण करणार आहे. आमच्या ह्यांना जेवायला देते. तर तुम्ही पण या जेवण करायला. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.